इथल्या शेवटच्या घटकापर्यंत नक्कीच स्वातंत्र्य पोहोचले का किंवा स्वातंत्र्याच्या सूर्याचे किरण पोहोचलेत का, हा देखील प्रश्न नक्कीच इथं म्हणजे प्रश्नांकित आहे किंवा म्हणजे अनुत्तरित आहे. आणि ज्या जो समाज वडार समाज, ज्या वडार समाजानं किल्ले रायगड असेल, लेण्या असतील, इथल्या वास्तू असतील, महिला असतील, गडी असतील, वाडे असतील, इमारती असतील, या देशातली सर्व इंजिनिअरिंग ज्या समाजाने केली तो तो इंजिनिअरिंग असलेला समाज फक्त जातीच्या आधारावर आणि उपयोग इथल्या म्हणजे मनुवादी व्यवस्थेच्या आधारावर हा उपेक्षित राहिलेला आहे. क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी वडार समाजाच्या मागण्यासाठी ॲडव्होकेट तुकाराम काशीनाथ माने सर या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. भारतीय भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली, परंतु इथल्या सर्वसामान्य घटकापर्यंत, इथल्या शेवटच्या घटकापर्यंत नक्कीच स्वातंत्र्य पोहोचले का किंवा स्वातंत्र्याच्या सूर्याचे किरण पोहोचलेत का, हा देखील प्रश्न नक्कीच इथं म्हणजे प्रश्नांकित आहे किंवा म्हणजे अनुत्तरित आहे. आणि ज्या जो समाज वडार समाज, ज्या वडार समाजानं किल्ले रायगड असेल, लेण्या असतील, इथल्या वास्तू असतील, महिला असतील, गडी असतील, वाडे असतील, इमारती असतील, या देशातली सर्व इंजिनिअरिंग ज्या समाजाने केली तो तो इंजिनिअरिंग असलेला समाज फक्त जातीच्या आधारावर आणि उपयोग इथल्या म्हणजे मनुवादी व्यवस्थेच्या आधारावर हा उपेक्षित राहिलेला आहे. आणि आज स्वातंत्र्य मिळून सुद्धा या समाजापर्यंत मिनिमम नीड्स असतात, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत घटका म्हणजे गोष्टी पोहोचलेल्या आहेत, हे नक्कीच मान्य करावं लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी पाच वर्षापूर्वी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या होत्या त्यांच्या आवाजामध्ये की शंभर कोटीचं बजेट दिले जाईल, इथल्या तरुणांना रोजगार दिला जाईल, इथल्या म्हणजे जो इदाते कमिशन असेल त्यांच्या शिफारसी लागू केले जातील. आणि आठवले साहेब बाजूला होते आणि त्यांना सांगितले की आठवले साहेब तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहात, तुम्ही सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे म्हणून. परंतु पाच वर्ष होऊन गेले म्हणजे माझ्या माहितीनं तरी, परंतु आज त्याच मागण्यासाठी त्याच आहेत आणि इथल्या तरुणांना रोजगार नाही, इथल्या त्यांच्या म्हणजे कुठल्याच म्हणजे मागण्या पूर्ण नाहीत. तर त्या संदर्भात तुकाराम ॲडव्होकेट तुकाराम माने सर या ठिकाणी उपोषणाला बसलेला, तर त्या त्यांचीच भूमिका या संदर्भात आपण जाणून घेऊ की सर आपण या उपोषणाला बसलेला आहात आणि तुमच्या नेमक्या मागण्या आणि नेमकं म्हणजे तुमचं मत म्हणणं काय आहे ते तुम्ही सविस्तर सांगावं.
सर्वप्रथम नमस्कार, मी ॲडव्होकेट तुकाराम माने. मी उपोषण करण्याचं मुख्य कारण असं आहे की स्वातंत्र्य मिळून आमच्या जातीला अठ्ठ्याहत्तर वर्ष सौ पूर्ण झाली, पण या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये माझ्या जातीचा आजही एक आमदार खासदार होऊ शकला नाही. हे कशामुळं? तर हे गलिच्छ राजकारणामुळं. आज माझा समाज या देशाला देव नावाच्या संकल्पनेला जर मूर्तिरूप आकार देऊन जर देव देव दाखवला तर देव दाखवणाऱ्या जातीला आज किती वंचित राहावं लागतंय अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही स्वातंत्र्याच्या. आणि वेळोवेळी मेळावे घेतले जातात. राजकारणी समाजातील काही मुख्य लोकांना हाताशी धरून फक्त समाज पाठीशी घेण्याचं काम करतात आणि मोठमोठी आश्वासनं देऊन आजपर्यंत फक्त तळागाळातील वडार समाजापर्यंत मुख्य जो वडार समाजाची संस्कृती जपणारा तळागाळातील माझा समाज आहे, वंचित समाज, त्या वंचित समाजापर्यंत खरंच काही पोहोचतंय का? त्यांची उन्नती होते का? त्यांच्या शैक्षणिक गरजा पूर्ण होत आहेत का? त्यांची आर्थिक स्थिती काय आज? आज ते सामाजिकदृष्ट्या किती मागास आहेत? या गोष्टींचं केवळ आम्ही मतानं आणि लोकसंख्येनं कमी असल्यामुळं राजकारण आम्हाला दुर्लक्षित करतंय का? मग आम्हाला एक राजकीय आवाज का देण्यात येत नाही आहे या गोष्टींसाठी? आणि काही मागण्या आहेत की मुख्य न्यायमूर्ती दिल्लीचे रोहिणी त्यांच्या आयोगानं जे केंद्र शासनाला शिफारस केलेलं आहे की आज वडार समाजाची स्थिती बघता त्यांना आजच्या तारखेमध्ये आपण नऊ टक्के आरक्षण दिलं पाहिजे. हे एका मुख्य न्यायमूर्तीचं हे अहवाल आहे, तर ते दुर्लक्षित का केलं जातं शासनाकडून? नंतर इदाते कमिशनकडून असं सांगण्यात आलेलं आहे की वडार समाजाला जर आज राजकीय आरक्षण दिलं तरच वडार समाज मुख्य प्रवाहात येईल, सामाजिकदृष्ट्या त्यांच्यामध्ये सुधारणा होईल.
येईल.
हे जे धूळखात पडलेले आहेत आयोगांचे अहवाल, त्याच्याकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे? मग हे कुठंतरी समाजाला त्यांच्या पदरात पडावं म्हणून या उपोषणाच्या माध्यमातून शासनाला जागा करण्यासाठी आणि सामाजिक एक चळवळ उभी करण्यासाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे.
तर समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमीच आहे, बरोबर आहे का?
कमी
आणि जे शिकले त्या त्यांची बी म्हणजे दिशाभूल केली जात आहे. तर मला महत्त्वाचं सांगायचं काय की हा समाज अभियंता आहे, पारंपरिक अभियंता आहे, बरोबर आहे का? तर मजूर सोसायट्यांना दहा टक्के
आहे फक्त.
आहे, पण त्याची लागू नाही.
हां,
पुन्हा नंतर म्हणजे काय म्हणलं आपण ते नवोद्योग आर्थिक सहाय्य वगैरे असेल, या संदर्भात तुम्ही वेगवेगळे काय प्रयत्न काय केलेत? म्हणजे नेमकं म्हणजे
आम्ही प्रयत्न असं करतो की हां,
म्हणजे फक्त घोषणा द्यायच्या आणि घोषणा देणाऱ्याला मग तुम्ही मग त्यांच्या सोबत आहेत का म्हणजे विरोधात आहेत? आता म्हणजे कसं होतं माहिती आहे का, इथं आता दोन गोष्टी होऊ शकतात की जे आश्वासन देणार आहेत आणि आश्वासन च्या विरोध करणार आहेत.
आम्ही आश्वासनांचे विरोध करतोय का? पुन्हा पुन्हा फक्त आश्वासनं दिली गेली आहेत, दिली गेली आहेत पण त्याची हां बिलकुल बिलकुल पण अंमलबजावणी होत नाही आहे.
हा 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 म्हणजे कडीपत्त्यासारखाच वापर करायचा गरजेपुरता. हा राजकारणात. हा मग हा येस हा
फक्त राजकारण ज्यावेळेस जवळ येतं, मागच्या वर्षी वडार समाजासाठी कैलासवासी पैलवान मारुती चव्हाण यांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली, पण त्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून वडार समाजाच्या एकाही नवतरुण नवउद्योजकाला त्यातला एकही रुपया त्यांनी मंजुरी केलेलं नाही घोषणा केली फक्त.
हा हा हम्म.
सुरुवातीला तर दोन हजार एकोणीसला सोलापूरच्या महामेळाव्यात फडणवीस साहेबांनी म्हणलं की त्या समितीमार्फत आम्ही शंभर कोटी रुपये मी आज मंजूर करतो म्हणले त्यांनी.
हा, येस येस येस. हां, मंजूर केले. हां,
ते सत्तर हजार लोकसंख्या आमच्या समाजाची ते साक्षीदार आहे त्या घोषणेची.
बरोबर बरोबर.
शंभर कोटीची त्यांनी घोषणा केली त्या दिवशी.
हम्म.
पण त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला जुलैमध्ये त्यांनी महामंडळ स्थापन केलं, पाच वर्षानंतर.
हां हां.
त्या महामंडळाची समिती नाही आहे, त्याला ऑफिस नाही, त्याचा बोर्ड नाही, त्याची रिक्रुटमेंट नाही कर्मचाऱ्यांची.
हम्म.
त्यामार्फत वडार समाजाच्या एकाही व्यक्तीला त्यांनी त्या महामंडळाच्या मार्फत एक रुपयाही दिला नाही. म्हणजे फक्त राजकारण विधानसभा जवळ आली आहे म्हणून तुम्ही राजकारण डोळ्यासमोर ठेवून घोषणा केली का?
हम्म.
तर हे किती किती वर्ष अजून आमच्या किती पिढ्या बर्बाद होणार आहे त्याच्यामध्ये मला सांगा.
बरोबर
फक्त आश्वासनं देऊन तुम्ही लोकसंख्येनं कमी आणि मतानं कमी वडार समाजाला किती येड्यात काढणार आहेत तुम्ही?
बरोबर.
तर हे राजकारण कुठेतरी थांबावं. मग माझ्या जातीचं कुठं ना कुठं काहीतरी त्यांच्या पदरात खरंच पडावं ह्या उद्देशाने ही सामाजिक चळवळ चालू आहे.
आणि जे सेटलमेंट आहेत घराच्या संदर्भात जे आहे, आता विखुरलेला समाज आहे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी, तर घराच्या संदर्भात तुमची नेमकी मागणी काय आहे? घर कसे असले पाहिजेत किंवा म्हणजे नेमकं त्यांची व म्हणजे ज्यांना जागा नाही त्यांना जागा दिली पाहिजे का, किंवा म्हणजे ज्यांना घरं नाही त्यांना घर म्हणजे बांधण्यासाठी जागा दे म्हणजे पैसे दिले पाहिजे का, आणि कसे म्हणजे मदत केली पाहिजे?
हम्म, बरोबर. तर त्याचं कसं आहे, वडार समाज हा गाव कुसाबाहेर राहणारा समाज आहे.
कारण ही सगळ्या समाजात विषय गेला पाहिजे म्हणून विचारतो तुम्हाला प्रश्न.
हां, वडार समाज हा गाव कुसाबाहेर राहणारा वडार समाज आहे.
हा. हम्म.
जास्तीत जास्त वडार समाज हा गायरांवर सध्या वसलेला आहे.
हम्म. हा, वसलेला आहे. हा,
तर ते शासनाच्या काही जाचकाठी अशा काही वस्त्यांवरती गेल्या वर्षी जी आर आपले नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत की बुवा गायरानी तुम्ही खाली करा म्हणून.
कबाले खाली करा. हा.
आणि मग नंतर ते आश्वासन काय देतात की गायरानावर वसलेल्या वडार समाजाला आम्ही कबले देऊ, त्यांची ती जागा.
हम्म.
आता ते जी आर असं आहे की गायरान आणि सरकारी जमिनीवर जर एखादा जर माणूस जर अकरा वर्षापर्यंत जर ताब्यात असेल ताब्यात असेल हम्म आणि त्याचा जर अकरा वर्षापर्यंत जर कोणी जर म्हण क्लेम करायला आला नसेल की बाबा ही जागा माझी आहे, मूळ मालक जर आला नसेल तर ती जागा त्याला बहाल करण्यात यावी, त्याला मालकी हक्क देण्यात यावा आणि त्याला त्या जागेचा आट देण्यात यावा.
येस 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 कुठाची कुठलीही जागा. हा हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
हे असं त्यांचं जी आर आहे. पण त्याला आडकाठी काय आणलेली आहे की ग्रामपंचायतीला ते अधिकार दिले गेलेले नाही आहे, ते थोडं आखडून ठेवलेलं आहे शासनानं.
हम्म. हम्म.
एकीकडे वेगळं बोलायचं, दुसरीकडे एक्झिक्युशनमध्ये तुम्ही आडकाठी आणताय.
हम्म.
म्हणजे समाजाची जी हेळसांड चालू आहे ना, भयंकर त्रास चालू आहे.
हम्म. हम्म.
का तर आमचा कोणी आवाज नाही आहे म्हणून. मग हे कुठंतरी थांबावं हीच आमची मागणी आहे या उपोषणाच्या माध्यमातून.
तर या ठिकाणी सरांनी ज्या वडार समाजाच्या संदर्भातल्या ज्या मूलभूत गरजा आहेत किंवा स्वातंत्र्यानंतर आजही पूर्ण झालेल्या नाहीत आणि फक्त आश्वासन आणि राजकारणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये फक्त निवडणुका आल्या की फक्त काय करायचं, कडीपत्त्यासारखा वापर करायचा, आश्वासनं द्यायची आणि पुन्हा इकडे पाठ फिरून पाठ फिरवायची, लक्ष द्यायचं नाही. आणि त्याला कारणही तसंच असतं की जे नेते असतात त्यांना काहीतरी कुठले पदं दिले जातात किंवा कुठलं तरी आमिष दिले जातं किंवा काही गाड्या घोड्या किंवा कुठले कमी म्हणजे मंत्रिपदाचा दर्जा असेल किंवा काय असेल असंही बोललं जातंय आणि पुन्हा नंतर याकडे पुन्हा पाठ फिरवायची, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.